आरोग्य मित्र यांच्या व्यथा, शासकीय आरोग्य योजनेतील दूलक्षित घटक आरोग्य मित्र. केंद्र व राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं प्रधानमंत्री जन आरोग्य विमा योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य विमा योजना एकत्रित करून राज्य आरोग्य हमी सोसायटी मार्फत विमा कंपनी सोबत चालवली जात असून ही आरोग्य योजना राज्यातील सर्व नागरिकांना वैद्यकीय मोफत उपचार देण्यास कटिबद्ध असून गेल्या 10 वर्षापासून याचा लाभ गरजूंनी आरोग्य मित्रांच्या मदतीनं उपचार करून घेत आहेत. कोविड-19 या जागतिक महामारीच्या काळात रुग्णालय, रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांचा थेट संपर्कात येऊन शासनाच्या विमा आरोग्य योजनेचा फायदा लाभार्थ्यांना देण्यात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शासनाच्या सार्वजनिक आरोग्य योजनेचं काम करणारा आरोग्य मित्राचं जीवन शासनाच्या दुर्लक्षितपणामुळे सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक, वैद्यकीय या हक्कापासून जाणून बुजून वंचित ठेवलं जात असून महाराष्ट्र राज्य किमान वेतन कायदा असून कमी वेतन देऊन दिशाभूल करून वेठबिगारी लावून उपासमारीची वेळ आणून ठेवली आहे. आरोग्य मित्रांच्या मागण्या अशा: महाराष्ट्र राज्य किमान वेतनाप्रमाणे वेतन मिळावं, न्याय हक्कासाठी संरक्षण मिळावं, वैद्यकीय उपचार मोफत मिळावे, शासकीय कल्याणकारी योजनेचा लाभ मिळावा, कामाचं वेळ, ठिकाण, वेतन, तास सुनिश्चित करावे, शासकीय सार्वजनिक आरोग्य विभाग मध्ये आरोग्य मित्र समायोजन करावे.